तर अजूनही कित्येक लोकांना सध्या लहान मुलांमधील जॅपनीज एन्सेफलायटीस या रोगाबद्दल काहीच माहीत नाहीये. सोप्या शब्दात सांगायचे तर एन्सेफेलायटिस म्हणजे मेंदूच्या एक किंवा अधिक भागांना सूज. हा एक सामान्य आजार आहे जो की लसीकरणाद्वारे रोखला जाऊ शकतो. याची मुख्य लक्षणे काय आहेत? बहुतेक रुग्णात कोणतेच लक्षण दिसत नाही. काहीमध्ये ताप, डोकेदुखी, पातळ शौच, स्नायूंमध्ये वेदना इत्यादी लक्षणे दिसून येतात. जपानी एन्सेफलायटीस म्हणजेच JE हा एक विषाणूजन्य संसर्ग आहे जो मेंदूवर परिणाम करतो. त्यामुळे 30% मुले दगावू शकतात, तर 40% मुलांना अपंगत्व येऊ शकते. लागण झाल्यानंतर ICU हा एकच उपाय आहे. सध्या सर्व शाळा, शासकीय रुग्णालय आणि अंगणवाडीमध्ये JE प्रतिबंधक लस देण्याचे चालू केले. तर आजच आपल्या जवळच्या रुग्णालयांमध्ये चौकशी करून आपल्या 14 वर्षापर्यंतच्या सर्व मुलांना ही लस नक्की घ्या. माहिती उपयोगी वाटली तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ नक्की तुमच्या जवळच्या नातेवाईक, मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा. आपल्यामुळे नक्कीच कुणाला तरी फायदा होईल.